राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज दुसऱ्या टप्प्यातल्या पद्म पुरस्कारांचं वितरण. विविध क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या मान्यवरांचा गौरव. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात प्रचाराचे अवघे तीन दिवस शिल्लक. प्रचारसभा, मेळावे आणि पदयात्रांना वेग. लोकसभा निवडणुकीच्या येत्या पंचवीस मे रोजी होणाऱ्या सहाव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवच्या नामकरणावरून उच्च न्यायालयानं दिलेला निर्णय ही विरोध करणाऱ्यांसाठी चपराक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. विरोधकांना पराभव दिसू लागल्यामुळे ते मतदानाच्या टक्केवारीवर संशय घेत असल्याची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची टीका. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम इथं भारतीय सैन्य दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत आणखी एका दहशतवाद्याला कंठस्नान. आणि I P L cricket स्पर्धेत सनरायझर्स हैदराबादचा लखनौ सुपर जायंट्सवर दहा गडी राखून दणदणीत विजय, मुंबई इंडियन्स स्पर्धेतून बाहेर. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज दुसऱ्या टप्प्यातल्या पद्म पुरस्कारांचं वितरण होणार आहे. सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या या पुरस्कारामध्ये कला, सामाजिक कार्य, विज्ञान आणि अभियांत्रिकी, व्यापार आणि उद्योग, वैद्यक, साहित्य आणि शिक्षण, क्रीडा, नागरी सेवा अशा विविध क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या मान्यवरांचा गौरव करण्यात येतो. असामान्य आणि विशिष्ट सेवेसाठी पद्मविभूषण, उच्च श्रेणीतल्या विशिष्ट सेवेसाठी पद्मभूषण आणि कोणत्याही क्षेत्रातील विशिष्ट सेवेसाठी पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं या पुरस्कारांची घोषणा केली जाते. याआधी बावीस एप्रिलला राष्ट्रपतींच्या हस्ते पहिल्या टप्प्यात तीन पद्मविभूषण, आठ पद्मभूषण आणि पंचावन्न पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आले होते. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात प्रचाराचे अवघे तीन दिवस शिल्लक असून अखेरच्या टप्प्यात सर्वच राजकीय पक्षांचे आघाडीचे नेते जाहीर सभा, बैठका, प्रचार फेऱ्या यांच्या माध्यमातून मतदारांना आवाहन करत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज तेलंगणामध्ये भोंगीर इथं प्रचार सभा घेणार आहेत. तर भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज उत्तर प्रदेशमध्ये चित्रकूट आणि फतेहपूरमध्ये जाहीर सभा घेतील.
काँग्रेस नेते राहुल गांधी आज तेलंगणामध्ये दोन प्रचारसभा घेणार आहेत. बसपा नेत्या मायावती आज कन्नौजमध्ये प्रचार करणार असून समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव लखीमपूर खिरी इथं सभा घेणार आहेत. चौथ्या टप्प्यात महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, बिहार, जम्मू आणि काश्मीर, झारखंड, मध्य प्रदेश, ओदिशा, तेलंगणा, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल या दहा राज्यातल्या शहाण्णव जागांचा समावेश आहे. राज्यात पुणे, मावळ, शिरूरसह औरंगाबाद, जालना, बीड, नंदुरबार, जळगाव, रावेर, अहमदनगर आणि शिर्डी या मतदारसंघांमध्ये येत्या तेरा मे रोजी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या येत्या पंचवीस मे रोजी होणाऱ्या सहाव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. या सहाव्या टप्प्यात बिहार, हरियाणा, झारखंड, ओदिशा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, जम्मू काश्मीर आणि दिल्लीसह आठ राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या अठ्ठावन्न लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. यामध्ये उत्तर प्रदेशातल्या दहा, हरियाणातल्या दहा, बिहार आणि पश्चिम बंगालमधल्या प्रत्येकी आठ, दिल्लीतल्या सात, ओदिशातल्या सहा, झारखंडमधल्या सहा आणि जम्मू काश्मीरमधल्या अनंतनाग राजौरी या एका जागेचा समावेश आहे. काँग्रेसचे नेते सॅम पित्रोदा यांनी भारतातल्या विविधतेवर भाष्य करताना वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. दक्षिण भारतात राहणारे लोक आफ्रिकन लोकांसारखे तर ईशान्य भारतीय लोक चीनी लोकांप्रमाणे दिसतात आणि पश्चिमेकडचे भारतीय अरबांसारखे दिसतात. असं असलं तरी वैविध्यपूर्णतेनं नटलेल्या या देशात आपण सर्वच बंधू आणि भगिनींप्रमाणे एकत्र नांदत आहोत, असं पित्रोदा यांनी म्हटलं आहे. मात्र पित्रोदा यांच्या या वर्णभेदी वक्तव्यामुळेच वातावरण चांगलंच तापलंय. त्यांच्या वर्णभेदावरच्या वक्तव्याचा भाजपानं कडाडून निषेध केलाय. वर्णभेदावरून पित्रोदा यांनी केलेलं वक्तव्य म्हणजे देशाचा अपमान आहे असं म्हणत राहुल गांधी यांनी याबाबत उत्तर द्यावं असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठणकावून सांगितलंय.
अफ्रीका में ये शहजादे के एक अंकल रहते हैं. ये शहजादे के फिलोसोफर एंड गाइड अंकल ने बड़ा रहस्य खोला है. उसने कहा है कि जिनका चमड़ी का रंग काला होता है ये सब अफ्रीका के हैं. मतलब आप सबको, मेरे देश के अनेक लोगों को चमड़ी के रंग के आधार पर उन्होंने इतनी बड़ी गाली दे दी. तब जाकर के मुझे समझ आया कि चमड़ी का रंग देख करके उन्होंने मान लिया कि द्रौपदी मुर्मू भी अफ्रीकन है और इसलिए उनकी चमड़ी का रंग काला है तो उनको हराना चाहिए. ये सोच आज पहली बार मुझे तो पता चला कि ये दिमाग कहां काम कर रहा है इनका, ये देश को कहां ले जाएंगे.
अरे चमड़ी का रंग कोई भी हो, हम तो श्री कृष्ण की पूजा करने वाले लोग हैं, जिसकी चमड़ी का रंग यहां हम सब जैसा रंग था।
काँग्रेसनं मात्र पित्रोदा यांच्या वक्तव्यावर सावध पवित्रा घेत हे त्यांचं वैयक्तिक मत असल्याचं म्हटलं आहे. दरम्यान वादग्रस्त विधानाच्या पार्श्वभूमीवर पित्रोदा यांनी इंडियन ओव्हरसीज काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल जालना इथं प्रचार सभेला संबोधित केलं. महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारासाठी या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाविकास आघाडीच्या काळात राज्याचा कोणत्याच क्षेत्रात विकास झाला नसून महायुती सत्तेत आल्यानंतर राज्याला गुंतवणूक क्षेत्रात देशात पहिल्या क्रमांकावर आणून ठेवलं असं अमित शहा म्हणाले. इंडिया आघाडीकडे देश विकासाचा कोणताच अजेंडा नसून पंतप्रधान पदासाठीही मजबूत दावेदार नाही असं असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालीच देशाचा विकास शक्य आहे असं ते म्हणाले. त्रिवार तलाक पद्धत तसंच जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर पुन्हा आणण्याची भाषा करणाऱ्या पक्षासोबत उद्धव ठाकरे सत्ता स्थापन करण्याची स्वप्न बघत आहेत असा टोला शहा यांनी लगावला.
जिन्होंने संभाजीनगर के नाम का विरोध किया वो कांग्रेस और शरद राव के साथ अब सत्ता प्राप्त करने के लिए इनके पैरों में पड़े हो. आज मैं बा, बा, बाला साहेब ठाकरे का स्मरण करना चाहता हूं. उन्होंने कहा था कि इसका नाम वीर संभाजी छत्रपति के नाम से हो. छत्रपति संभाजी महाराज के नाम से जब प्रस्ताव आया तो वो उनका स्वागत भी नहीं कर पाए भाई बहन. जब उद्धव ठाकरे आए तब पूछना, राम मंदिर बनाए अच्छा हुआ या बुरा हुआ, वो नहीं बोलेंगे. आप पूछना जरा, धारा तीन सौ सत्तर हटी, ये अच्छा हुआ या बुरा हुआ, वो नहीं बोलेंगे. आप पूछना ट्रिपल तलाक हटाना चाहिए या नहीं हटाना चाहिए, वो नहीं बोलेंगे. वो तो वो पार्टी के साथ बैठे हैं जो ट्रिपल तलाक वापिस लाना चाहते हैं.
औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचं धाराशिव असं नामकरण करण्याला आव्हान देणाऱ्या याचिका मुंबई उच्च न्यायालयानं काल फेटाळून लावल्या. यामुळे या शहरांचं हे नामकरण करणाऱ्या अधिसूचनेवर शिक्कामोर्तब झालं आहे. मुख्य न्यायाधीश देवेंद्र उपाध्याय आणि न्यायमूर्ती आरिफ एस डॉक्टर यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवच्या नामकरणावरून उच्च न्यायालयानं दिलेला निर्णय ही विरोध करणाऱ्यांसाठी चपराक आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे.
आणि याच दिवशी हायकोर्टामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या दोन्ही नावाला मान्यता दिली आणि समोरच्या विरोधातल्या याचिका फेटाळल्या. याबद्दल मी तमाम संभाजीनगरकरांचं, धाराशिवकरांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न खऱ्या अर्थाने आज पूर्ण झालं याचं समाधान व्यक्त करतो.
शहरांच्या नामांतरावर उच्च न्यायालयानं शिक्कामोर्तब केल्यानं बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण झालं असून नामांतराविरोधात न्यायालयात गेलेले लोक महाविकास आघाडीचे आहेत असं मुख्यमंत्री म्हणाले. उच्च न्यायालयाचा हा निर्णय सर्व छत्रपती संभाजीनगरवासियांच्या भावनांचा विजय असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांनी दिली आहे. विधान परिषदेचे दोन पदवीधर मतदारसंघ आणि दोन शिक्षक मतदारसंघ यांच्या द्वैवार्षिक निवडणुकीसाठी निवडणूक आयोगानं कार्यक्रम काल जाहीर केला. विलास पोतनीस, निरंजन डावखरे, किशोर दराडे आणि कपिल हरिश्चंद्र पाटील हे चार सदस्य सात जुलैला निवृत्त होत आहेत. त्यामुळे मुंबई पदवीधर आणि कोकण पदवीधर मतदारसंघ तसंच नाशिक शिक्षक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघ या चार जागांसाठी दहा जूनला मतदान घेण्यात येईल. पंधरा मे रोजी अधिसूचना जारी करण्यात येईल. बावीस मे पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. चोवीस मे रोजी अर्जांची छाननी होईल तर सत्तावीस मे पर्यंत उमेदवारी मागे घेता येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं काम करताना कोणताही भेदभाव न करता अनेक कल्याणकारी योजना राबवल्या आहेत. काँग्रेसनं मुस्लिम समाजाचा वापर केवळ मतपेढीसाठी केला असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारासाठी आयोजित प्रचारसभेत ते काल बोलत होते. आमचं सरकार केवळ विकासाचा अजेंडा पुढे घेऊन जात काम करत आहे असं ते म्हणाले. विरोधकांना पराभव दिसू लागल्यामुळेच ते मतदानाच्या टक्केवारीवर संशय घेत आहेत अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. ते काल छत्रपती संभाजीनगर इथं प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सध्या राज्यात सर्वत्र उन्हाचं प्रमाण खूप आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी रात्री उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया सुरू राहते. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार रात्री सात वाजता मतदानाची टक्केवारी जाहीर करावी लागते, त्यामुळे अंदाजे आकडेवारी दिली जाते आणि नंतर दुसऱ्या दिवशी एकूण आकडेवारी जाहीर केली जाते. मात्र विरोधक निष्कारण टक्केवारीवर संशय घेत आहेत. त्यांनी आधी ईव्हीएम मशीनवर देखील संशय घेतला, मात्र न्यायालयानंच याबाबतीत निर्वाळा दिला. आता पराभव झाल्यावर काहीतरी कारण लागेल म्हणून विरोधी पक्षातल्या नेत्यांनी आतापासूनच ओरड सुरू केली आहे असं ते म्हणाले.
या दिवशी प्रोव्हिजनल आकडेवारी येते आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी पूर्ण आकडेवारी येते. याचं कारण आपण बघू शकतो, ऊन खूप असल्यामुळे अनेक बूथवर रात्री नऊ वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत मतदान होतं आणि त्यांना सात वाजता आकडेवारी जाहीर करावी लागते आणि त्यानंतर मग कालांतराने ती सगळी आकडेवारी अपडेट होते. मला असं वाटतं की आता याच्यावर आक्षेप घेणं, ई व्ही एमवर आक्षेप घेतला, सुप्रीम कोर्टाने तो फेटाळून लावला, आता हारल्यानंतर काय बोलायचं याची तयारी चाललेली आहे आणि म्हणून हा आक्षेप घेतला जातोय.
महायुती सरकारनं औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचं धाराशिव करण्याचा निर्णय घेतला, त्याला न्यायालयानं देखील आक्षेप घेतलेला नाही. जर कोणी लोकसभा निवडणूक आणि न्यायालयाच्या निर्णयाची सांगड घालत असेल तर तो न्यायालयाचा अवमान असेल, अशा शब्दात निवडणुकीच्या काळात न्यायालयाच्या निर्णयावर विरोधी नेत्यांच्या आरोपावर फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलं. आमची निवडणूक शरद पवार यांच्या विरोधात नाही, मुळात ही निवडणूक नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. कारण सुप्रिया सुळे निवडून आल्या तर त्या राहुल गांधी यांच्या बाजूला असणार आहेत, तर सुनेत्रा पवार निवडून आल्या तर त्या मोदीजींसोबत असणार आहेत. त्यामुळे त्यात शरद पवार यांचा संबंध नाही, असं देखील फडणवीस यांनी सांगितलं. केंद्रातलं मोदी सरकार सत्तेचा गैरवापर करून लोकशाही संपवायला निघालं आहे, अशी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी काल अहमदनगर इथल्या प्रचारसभेत केली. महाविकास आघाडीचे अहमदनगरचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारासाठी घेतलेल्या सभेत ते काल बोलत होते. केंद्र सरकारनं दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना तुरुंगात टाकलं, तर महाराष्ट्रात संजय राऊत, अनिल देशमुखांना अटक केली. भाजपाला चारशे जागा विकासासाठी नव्हे तर देशाचं संविधान बदलण्यासाठी हव्या आहेत, असा आरोप त्यांनी केला. या सभेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय राऊत, काँग्रेसचे अनिल देशमुख, बाळासाहेब थोरात, आमदार रोहित पवार उपस्थित होते. बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन टक्क्यांनी कमी मतदान झालं आहे. मतदानाच्या टक्केवारीत झालेली ही घट निर्णायक ठरण्याची शक्यता आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी व्यक्त केलं. ते आज बारामतीमध्ये वार्ताहरांशी बोलत होते. भाजपा म्हणजे भ्रष्ट जनता पार्टी असल्याची जोरदार टीका करत ज्या शिवसेनेनं पंतप्रधानपदी नेलं त्यालाच नकली सेना म्हणता, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी भाजपाला लक्ष्य केलं आहे. ते काल मावळमध्ये प्रचार सभेत बोलत होते.
गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्राला तुम्ही दिलत काय? तुम्हाला उद्धव ठाकरेला संपवायचंय. तुम्हाला ज्या शिवसेनेने पंतप्रधान पदापर्यंत पोहोचवलं त्या शिवसेनेला तुम्हाला आज तुम्ही नकली सेना म्हणताय. ही नकली सेना, नकली आहात तुम्ही, तुम्ही नकली आहात. म्हणजे हा माझ्या पाठीत वार नाही झालेला, हा माझ्या महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीत वार केलेला आहे मोदीजी तुम्ही. ज्या महाराष्ट्राने दोन्ही वेळेला तुम्हाला चाळीस पेक्षा जास्त खासदार निवडून दिले त्या महाराष्ट्राची अस्मिता जपणारी शिवसेना तुम्ही फोडून टाकायला निघालात, राष्ट्रवादी तुम्ही फोडून टाकायला निघालात आणि महाराष्ट्रामधले सगळे उद्योग धंदे महाराष्ट्राने तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिले तरी देखील तुम्ही गुजरातला घेऊन गेलात. मग महाराष्ट्राने तुमच्यावरती आता काय म्हणून उपकार करायचे? तुम्ही आमच्याकडे पंतप्रधान पद मागितलं, महाराष्ट्राने भरभरून दिलं, पण त्याची भरपाई तुम्ही अशी करता.
निवडणूक आयोगासह इतर केंद्रीय यंत्रणांवरही त्यांनी कडाडून टीका केली. महाराष्ट्र लुटला जात असून शेतकऱ्यांवरही अन्याय होत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. विजयाचं रणशिंग फुंकत चार तारखेला लोकशाहीच्या विजयाचा जल्लोष झाला पाहिजे असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं देश असुरक्षित करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला. बीड मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या प्रचारासाठी घेतलेल्या परिवर्तन सभेत ते काल बोलत होते. यावेळी त्यांनी शरद पवार यांच्यावरही निशाणा साधला. मराठा आरक्षणासाठी उभ्या राहिलेल्या चळवळी शरद पवार यांनी मोडून काढल्या आणि आरक्षणावरून ओबीसी मराठा वाद सुरू झाला अशी टीका त्यांनी केली. लोकसभा निवडणूक झाल्यावर शरद पवार आणि भाजपा एकत्र येण्याची चर्चा या दोघांमध्ये झाली आहे का असा प्रश्न यावेळी आंबेडकर यांनी यावेळी उपस्थित केला. भारतासारख्या लोकशाही देशात निवडणूक प्रक्रिया ही महत्त्वाची बाब आहे. मतदान प्रक्रियेसाठी निवडणूक आयोगानं उत्कृष्ट नियोजन केल्याचं मत निवडणूक प्रक्रियेच्या पाहणीसाठी आलेल्या परदेशी शिष्टमंडळानं व्यक्त केलं. मतदारांचा मतदानासाठीचा उत्साह म्हणजे आयोगाच्या मतदान जागृती कार्यक्रमाचं यश असल्याचे गौरवोद्गार या शिष्टमंडळानं काढले. केंद्रीय निवडणूक आयोगानं इतर देशांच्या निवडणूक संस्थांसमवेत आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि सहभागासाठी कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या अंतर्गत परदेशी शिष्टमंडळ प्रतिनिधींनी महाराष्ट्रातल्या रायगड मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेची पाहणी केली. या शिष्टमंडळानं राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांची भेट घेतली आणि भारतातल्या निवडणूक प्रक्रियेविषयी माहिती जाणून घेतली. बांगलादेश, श्रीलंका, कझाकिस्तान आणि झिम्बाब्वे या देशातल्या प्रतिनिधींचा शिष्टमंडळात समावेश आहे. भारतात तरुण मतदार मोठ्या प्रमाणात असून मतदान केंद्रांवर तरुणांसह सर्व वयोगटातल्या मतदारांचा उत्साह मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळाल्याचं शिष्टमंडळानं आवर्जून सांगितलं. मतदारांचा मतदान प्रक्रियेवरचा विश्वास यातून ठळकपणे दिसून आल्याचंही त्यांनी म्हटलं आहे.
मुंबई विमानतळावरील प्रायमरी आणि सेकंडरी या दोन धावपट्ट्या आज मान्सूनच्या दृष्टीनं केल्या जाणाऱ्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी सहा तासांसाठी बंद ठेवण्यात आल्या आहेत, अशी माहिती छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ प्राधिकरणाच्या प्रवक्त्यांनी दिली आहे. मान्सूनपूर्व तयारीच्या अनुषंगानं सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच या वेळेत या धावपट्ट्या बंद राहणार आहेत. अठराव्या लोकसभेच्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आणि राज्यातल्या घडामोडींसह मतदारसंघांचा आढावा आपण घेत आहोत जनादेश दोन हजार चोवीस या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून. तेव्हा पाहायला विसरू नका सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी साडेआठ वाजता जनादेश दोन हजार चोवीस.
जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव होतोय साजरा. लोकसभेच्या निवडणुकीसाठी फुंकलं गेलंय रणशिंग. पुढचे दोन महिने देशभर उडणार आहे प्रचाराचा धुरळा. कशी आखली जाते रणनीती, कोणाचा कोणावर वार, तर कसा होईल पलटवार. मतदार राजा कोणाला देणार सत्ता, तर कोणाला दाखवणार बाहेरचा रस्ता. घेऊया या सगळ्याचा धांडोळा. देशाच्या राजकीय पटलावर घडणाऱ्या प्रत्येक घटनेची दखल, तर राज्यातल्या कानाकोपऱ्यात मांडल्या जाणाऱ्या सत्तेच्या सारीपाटाच्या खेळाची बित्तंबातमी देण्यासाठी घेऊन येत आहोत जनादेश दोन हजार चोवीस, सोमवार ते शुक्रवार रोज रात्री साडेआठ ते साडेनऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आता आपण रावेर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. जळगावच्या शेजारचाच मतदारसंघ असलेल्या रावेरची भौगोलिक आणि राजकीय स्थिती देखील साधारण जळगावसारखीच आहे. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
लोकसभा मतदारसंघांची पुनर्रचना झाल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये रावेर मतदारसंघ अस्तित्वात आला. भाजपाचे तेव्हाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी हा मतदारसंघ बांधल्यामुळे सुरुवातीपासूनच इथं भाजपाचं वर्चस्व आहे. गेल्या दोन लोकसभांमध्ये खासदार राहिलेल्या रक्षा खडसे यांनाच यावेळीही भाजपानं पुन्हा एकदा संधी दिली आहे. महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उद्योजक श्रीराम पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर वंचित बहुजन आघाडीकडून संजय ब्राह्मणे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत एकनाथ खडसे यांच्या सुनबाई रक्षा खडसे यांच्या विरोधात काँग्रेसचे डॉक्टर उल्हास पाटील रिंगणात होते. सुमारे तीन लाख मतांची आघाडी घेत रक्षा खडसे दुसऱ्यांदा इथून निवडून आल्या. मधल्या काळात भाजपाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे भाजपामधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. त्यांच्या पक्षबदलानंतर पुन्हा एकदा रक्षा खडसे यांना उमेदवारी मिळण्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं.
मात्र भाजपानं पुन्हा एकदा त्यांचीच निवड केली. आता तर एकनाथ खडसे यांच्याही भाजपा प्रवेशाच्या चर्चा होत आहेत. रक्षा खडसे यांच्या विरोधातल्या डॉक्टर उल्हास पाटील यांनी अलीकडेच भाजपात प्रवेश केला आहे. जळगाव जिल्ह्यातले भुसावळ, जामनेर, चोपडा, रावेर, मुक्ताईनगर आणि बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर या विधानसभा मतदारसंघांचा या मतदारसंघात समावेश आहे. पक्षीय बलाबलात महायुतीचं पारडं जड आहे. शिवाय भाजपा नेते गिरीश महाजन यांचाही इथे मोठा प्रभाव आहे. रावेर केळीसाठी महत्त्वाचं व्यापारी केंद्र आहे. मध्य रेल्वेचं महत्त्वाचं भुसावळ स्थानक, दीपनगर औष्णिक विद्युत केंद्र, आयुध निर्माण फॅक्टरी वरणगाव हेही याच मतदारसंघात येतात. मराठी भाषेबरोबरच इथं लेवा बोलीभाषाही बोलली जाते. लेवा पाटील समाज इथला महत्त्वाचा घटक आहे. बालकवी आणि कवयित्री बहिणाबाई चौधरी देखील याच मातीतल्या. हा मतदारसंघ केळी या पिकासाठी प्रसिद्ध असून देखील या ठिकाणी या पिकांशी संबंधित असे मोठे उद्योग नाहीत. तरुणांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत. त्याचबरोबर रोजगार, उद्योगधंदे, दळणवळणाची साधनं, सिंचनाचे मोठे प्रकल्प रखडलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता, केंद्र सरकारच्या योजनांचा प्रभाव यामुळे रक्षा खडसे यांना गेल्या निवडणुकीत आघाडी मिळाली होती. यावेळी राष्ट्रवादीत फूट पडली असून नव्या राजकीय समीकरणात ही लढत होणार आहे.
रावेर मतदारसंघातल्या उमेदवारांनी काय दावे केले ते आता आपण पाहूयात.
माझ्या मतदारसंघासाठी केळी खूप मोठा बेल्ट आहे. इथे केळी उत्पादक शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर केंद्र सरकारच्या माध्यमातून हॉ हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटच्या माध्यमातून इथे केळीचं एक क्लस्टर आम्हाला मोठं उभं करायचं आहे. गेल्या मागच्या दोन तीन वर्षापासून मी प्रयत्न करते आहे. तर मला विश्वास आहे की येणाऱ्या या पाच वर्षामध्ये ते पूर्ण होईल. मेगा रिचार्ज एक मोठा प्रकल्प आहे की ज्या सिंचनाच्या व्यवस्था मतदारसंघामध्ये झाल्या पाहिजे. रेल्वेचे अजून काही विषय असेल की पुण्याला जाणारी एक स्पेशल ट्रेन इथे सुरू झाली पाहिजे, याच्यासाठी पण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो आहे. तर मे बी आम्ही पुढच्या पाच वर्षात ते प्रयत्न पूर्ण करू. असे सगळ्या योजना आणि खास करून केंद्र सरकारच्या आदरणीय मोदी साहेबांच्या योजना गावागावापर्यंत पोहोचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू.
विकासात्मक काम कसे करता येतील, सर्वांगीण विकास कसा करता येईल. फक्त इंडिव्हिज्युअल विकासाकडे बरेच लोक इंडिव्हिज्युअल विकासाकडे लक्ष देतात, पण मला सार्वजनिक विकास आणि सर्व सर्वांगीण विकास करण्याचा माझा हेतू आहे. त्याचबरोबर ह्या मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षापासून बघतो आपण, कुठलेही प्रोजेक्ट, नवीन प्रोजेक्ट किंवा कुठल्याही तरुणांच्या हाताला काम नाही आहे, कुठला उद्योग आले नाही आहे किंवा शेतीशी रिलेटेड भरपूर काही असे प्रश्न आहे की जे शेतकरी प्र पुन्हा पुन्हा वर्षानुवर्ष तेच तेच प्रश्न घेऊन येतात आणि तेच तेच प्रश्न मला नको आहे, त्याच्यावरती सोल्युशन काढणं हे माझा मुद्दा असेल.
वळूया पुढील बातम्यांकडे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये येत्या अकरा तारखेला होणारं आंदोलन चिरडून टाकण्यासाठी पाकिस्तानी प्रशासनानं पंजाब प्रांतातून सैनिकी तुकड्या नियुक्त केल्यानं या भागातला तणाव वाढला आहे. मात्र शांततापूर्ण निदर्शकांवर क्रूरतेनं कोणतीही कारवाई केल्यास गंभीर परिणाम होतील असा इशारा United Kashmir People's National Party आणि संयुक्त अवामी कृती समितीनं प्रशासनाला दिला आहे.
आपल्या न्याय्य मागण्या मांडणाऱ्या निदर्शकांच्या विरोधात प्रशासनानं बळाचा वापर केल्यास आपण आंतरराष्ट्रीय पातळीवर निषेध आणि निदर्शनं करू, असं या दोन्ही संघटनांनी म्हटलं आहे. सध्या पंजाब प्रांतातले फ्रंटियर कोर कोअर रेंजर्स आणि त्वरित कृती दलाचे कर्मचारी पाकव्याप्त काश्मीरमध्ये तैनात करण्यात आले आहेत. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम इथं भारतीय सैन्यदल आणि दहशतवाद्यांमध्ये सुरू असलेल्या चकमकीत सैन्यदलानं आणखी एका दहशतवाद्याला कंठस्नान घातलं आहे. सोमवारी रात्रीपासून सुरू असलेल्या या चकमकीत आतापर्यंत तीन दहशतवादी ठार झाले आहेत. या चकमकीत दहशतवाद्यांचा एक अड्डा उद्ध्वस्त करण्यात सैन्य दलाला यश आलं. अद्यापही इथं शोध मोहीम सुरू आहे. हज यात्रेसाठी यात्रेकरूंची पहिली तुकडी दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून काल मदिनाकडे रवाना झाली. यात्रेकरूंच्या पहिल्या गटात दोनशे पंच्याऐंशी भाविकांचा समावेश आहे. दिल्ली राज्य हज समितीनं सर्व यात्रेकरूंना शुभेच्छा दिल्या आहेत. बातमी I P L क्रिकेटची. I P L cricket स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात सनरायझर्स हैदराबादनं लखनौ सुपर जायंट्सवर दहा गडी राखून दणदणीत विजय मिळवला. हैदराबादच्या राजीव गांधी आंतरराष्ट्रीय मैदानावर झालेल्या सामन्यात लखनौनं प्रथम फलंदाजी करत निर्धारित षटकात एकशे पासष्ट धावा केल्या. एकशे सहासष्ट धावांचं माफक आव्हान हैदराबादनं अभिषेक शर्मा आणि हेडच्या शानदार खेळीच्या जोरावर अवघ्या नऊ षटकं आणि दोन चेंडूतच पूर्ण केलं. अभिषेकनं अठ्ठावीस चेंडूत पंच्याहत्तर तर हेडनं तीस चेंडूत एकोणनव्वद धावा केल्या. गुणतालिकेत कोलकाता आणि राजस्थान हे दोन्ही संघ सोळा गुणांची कमाई करत अनुक्रमे पहिल्या आणि दुसऱ्या स्थानावर आहेत. तर कालच्या विजयामुळे हैदराबाद चौदा गुणांसह तिसऱ्या आणि चेन्नई बारा गुणांसह चौथ्या स्थानावर आहे. बारा सामने खेळून फक्त आठ गुणांचीच कमाई करणाऱ्या मुंबई इंडियन्सचं या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलंय. स्पर्धेत आज पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात धरमशाला इथं सामना होणार आहे. हवामान. नागपूरमध्ये आज सकाळी सर्वत्र अंधारून येऊन मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. या अवकाळी पावसामुळे उन्हाळी पिकांना देखील फटका बसला आहे. राज्यात काल सर्वात जास्त कमाल तापमान अकोला इथं त्रे त्रेचाळीस पूर्णांक सात दशांश अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. आज कोकणात हवामान कोरडं राहील. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि गारांसह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज दुसऱ्या टप्प्यातल्या पद्म पुरस्कारांचं वितरण. विविध क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या मान्यवरांचा गौरव. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात प्रचाराचे अवघे तीन दिवस शिल्लक. प्रचारसभा, मेळावे आणि पदयात्रांना वेग. लोकसभा निवडणुकीच्या येत्या पंचवीस मे रोजी होणाऱ्या सहाव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस.
छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवच्या नामकरणावरून उच्च न्यायालयानं दिलेला निर्णय ही विरोध करणाऱ्यांसाठी चपराक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. विरोधकांना पराभव दिसू लागल्यामुळे ते मतदानाच्या टक्केवारीवर संशय घेत असल्याची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची टीका. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम इथं भारतीय सैन्यदल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत आणखी एका दहशतवाद्याला कंठस्नान. आणि I P L cricket स्पर्धेत सनरायझर्स हैदराबादचा लखनौ सुपर जायंट्सवर दहा गडी राखून दणदणीत विजय, मुंबई इंडियन्स स्पर्धेतून बाहेर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.